देशातील सर्वात लांब, लहान आणि रुंद एक्सप्रेसवे कोणते ते माहिती आहेत का? तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. देशातील सर्वात लांब, लहान आणि रुंद एक्सप्रेसवे विषयी जाणून घेऊ. भारतात दिवसेंदिवस एक्सप्रेसवेचे जाळ विस्तारत आहे. अनेक राज्यांमधील एक्सप्रेसवेवर कुठे रुंदीकरणाचे तर कुठे लांबी वाढवण्याचे काम सुरू आहे. यात काही एक्सप्रेसवे एकापेक्षा अनेक जिल्ह्यांना तर कुठे राज्यांना जोडणारे आहेत. त्यामुळे भारतातील सर्वात लांब, लहान आणि अरुंद अशा एक्सप्रेसवेविषयी जाणून घेऊ. मार्च 11 रोजी देशातील सर्वात लहान एक्सप्रेसवे म्हणजे द्वारका एक्सप्रेसवेचं उद्घाटन झाले. दिल्ली आणि गुरुग्रामला जोडणारा हा एक्सप्रेसवे केवळ 18.7 किलोमीटर लांबीचा आहे. परंतु याने लाखो लोकांचा वेळ वाचणार आहे. यामुळे द्वारका एक्सप्रेसवे हा देशातील सर्वात लहान एक्सप्रेसवे म्हणून ओळखला जाईल. तर दिल्ली मुंबई हा देशातील सर्वात लांब एक्सप्रेसवे आहे. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेची एकूण लांबी 1350 किलोमीटर असेल. तर दिल्ली मेरठ हा देशातील सर्वात रुंद एक्सप्रेसवे आहे. या एक्सप्रेसवेची एकूण लांबी 96 किलोमीटर आहे. या एक्सप्रेसवेचा एक भाग हा दिल्ली ते डासना एकूण 28 किमीचा आहे. एकूण 14 लेनचा हा एक्सप्रेसवे आहे. अशा प्रकारे दिल्ली ते UP बॉर्डरपर्यंतही 14 लेन आहे. याशिवाय सायकल ट्रॅकचा समावेश आहे. देशातील सर्वात पहिला एक्सप्रेसवे म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेसवे. पण या एक्सप्रेसवेवर फक्त 6 लेन आहेत. 2022 मध्ये हा एक्सप्रेसवे सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात आला होता. ड्रायव्हिंगची आवड असलेल्या प्रत्येक व्यक्तीचे या एक्सप्रेसवेवर ड्रायव्हिंग करण्याचे स्वप्न असते. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.